हॅलो विठ्ठल बोलतोय म्हणलं पारळी हा बोल ना अभिनंदन म्हणलं पहिलं काय विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हणलं दंधन कशाला कायशाला उन्नीस बीस काढत बसता काही पण कोणतं उन्नीस बीस का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईनी स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना अगोदर असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं लीड आली तो नीट बॉल काय मग एवढी हिम्मत होती तर बोलायला पाहिजे होत हिंमत येतं तू इकडं कुठे येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अरेल येत होता तुम्ही कुठं येतो तिथं अरे हे काय पुनशिरा निवडून आले तुम्ही लागले शहाणपणा करायला बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला तो कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका उघड लोकांच्या आम्ही तुमची चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना मग चांगलं तुम्हाला मीच बोलतोय त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे काम केलंय आम्ही मान्य करू चल ताईने काम केलंय तुम्ही सगळ्या पुरावे आहेत पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटप तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला विचारू हा बोल